काय काय करतेस?
सारखं केलं.
आईन काहीतरी सारखं गेला नाही. चाललो का इकडं? काय रे, गेली का पुढं?
गणपती पाया पडायला म्हणून ना.
ती काय पुढे गेली?
पुढे गेली की? हा चला.
झालं पण?
हो झालं झालं.
कसा तो गोली खाण्याचा हाय जरा जातो जातो रात्री खातो गोली. अरे एवढ्या रात्री जायलाच भेटलं नाही आरती भजनाला पण.
हो ना. नमस्कार मंडळी, कोकणातील आणखी एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मंडळी, काल गौरी आगमन झालं आणि आज आहे गौरीचा दुसरा दिवस. आज आहे ओवसा. तर आमच्याकडे कोकणात ही ओवसाची पद्धत कशी आहे ते तुम्हाला या व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ओवसा कसा असतो, काय असते ही पद्धत आमच्या कोकणामध्ये, ते तुम्हाला ह्या व्हिडिओतून दाखवणार आहे. तर चला, रात्रभर काल सगळेजण नाचत होते, आवाज पण बसलाय, भजन होतं, आरत्या आणि गावठी नाच, फुल राडा होता, फुल मजा केली रात्रभर सगळ्यांनी. त्याचा आवाज पण बसलेला आहे. तर चला आता हे ओवसा कसा असतो आमच्याकडे ते आपण बघूया. तर मंडळी हा बघा, आमच्या पनुताईचा आज हा पहिला ओवसा आहे. आणि ओवशासाठी बघा काय काय, एक दोन तीन चार पाच, हे बघा ही पाच सुपं आहेत आणि त्याच्यामध्ये पाच प्रकारची प्रत्येक सुपामध्ये फळं असतात. हे बघा. आणि इकडे आहे ना, इकडे बघा पानांचे विडे भरलेत, त्याच्यामध्ये काय काय बघा, पडवळ, कारेत आहे, काकडी, खोबरं, हे बघा, आणि सुपारी, याने हे विडे भरले जातात. इकडे निरंजन आहे आणि हे बघा हळद, कुंकू, तांदूळ. चला हा बघा आमच्या पनुताईच्या लग्नानंतरचा पहिला ओवसा आहे. आणि इकडे बघा, इकडे आमच्या आईचा ओवसा आहे बघा.
थांब, ते सारखं करू दे मला.
हे बघा, हा आईचा ओवसा आहे. हे बघा. काय काय करतेस?
सारखं केलं.
आईन काहीतरी सारखं गेला नाही, सारखं म्हणजे सरळ ठेवला नाही सूप. हे बघा. तर चला, आमच्या पनुताईचा आहे ना हा पहिला ओवसा आहे आणि इकडे तिची ओटी भरते. बघा आमची गुड्डी आहे ना, आमच्या पनुताईची ओटी भरते. तर हे बघा,
मग तिथं विसरशील.
ते पहिले होते ना ते म्हणजे त्याच्या आजोबा.
मुलगा आहे त्यांचा नातू, म्हणजे त्यांच्या मुलाचा मुलगा.
हे बघा इकडे चव्हाण काकांची आहे ना पूजा चालली. हे बघा पूजा झाली की बाकी आहे?
नाही बाकी आहे.
बाकी आहे काय? तर चला आता वरती जाऊया. हा वरती गौरीकडे चाललोय. तर चला तर चाललो इकडं. काय रे गणपती बाहेर पडत चाललायस?
गणपती पाया पडायला म्हणून नाही. होय तुमच्या.
हा हा. हे बघा ओवसा घेऊन आम्ही चाललोय आता गौरीकडे आणि तिथे गौरीला ओसणार आहे आणि गौरीला ओसून झाल्यावर मग बाकीच्यांना हा ओवसा देणार आहे. आणि इकडे गजाप्पांचे गुरु आले ते बघा.
हा आता उभा राहा.
आणि हा गजाप्पांचा जो बैल आहे ना तो मारकुट आहे आणि मारतो.
नाही करणार ते असं पुढे तुमची आहे ना हातात खायला मग
हा बघा मारतो, त्याच्यामुळे सगळेजण घाबरतात.
दिशा
हे बघा
हो ताप बरा आहे काय?
बरा कसा आता गोळी खाणार हाय जरा जातो जातो रात्री खातो गोळी. अरे एवढ्या जा रात्रीचं जायलाच भेटलं नाही आरती भजनाला पण.
हो ना, ताप आहे का गेला?
गेला ताप गेला आता काय जरा वाटतो पण आता की जेवतो ना गोळी खातो विनाकारण संध्याकाळी जायला पाहिजे मला.
ताप गेला ना. हो हो होय होय, नाही गेला तर मग डॉक्टरच्याकडे जाऊन या. हे बघा तर चला पुढे जाऊया. तर चला आता गौरीला ओसून झाले आणि आम्ही ओवसा घेऊन चाललोय घरी. आणि इकडे आहे ना या काकी आहेत, चालल्यात आपल्या गौरीकडे, गौरीला ओसण्यासाठी चाललेत. हे बघा
पण गेलं आलं का नाही आम्ही वाट बघतो येताय.
हे बघा काकी चालले गौरीकडे ओसायला. काकी गौरीकडे चाललेस ना?
करतेस का?
होय मग ओसायला चाललेस ना गौरीकडे? हे बघा आणि बाकी गेली का पुढं?
ती काय पुढे गेली?
पुढे गेली की. हा चला.
झालं पनूच?
हो झालं झालं.
बोललो ए अबा तुम्ही येतो तीन वाजता बरोबर. हा ते सांगितलं यायला ना, मी तीन वाजता येतो बरोबर.
पदर डोक्यावर घ्यायचा.
हा तुम्ही तीन वाजता
ठेव.
हा
गौरी गणपतीच्या समोर पंचपक्वानांच्या वाटी प्रितेशरावांचं नाव घेते वंशाच्या दिवशी. वा वा वा.
तर मंडळी, आमच्याकडे ओवशाची परंपरा ही पद्धत कशा प्रकारे आहे, कसा ओवसा केला जातो ते तुम्हाला या व्हिडिओतून नक्की बघायला मिळालं असेल. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि बाजूचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अजून नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला, टाटा, बाय बाय.